नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 25 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक डिप्रेशन अरबी समुद्रात असून दुसरे डिप्रेशन बंगालच्या उपसागरात असून मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्याचे दिनांक 27 ऑक्टोंबर रोजी चक्रीवादळात रूपांतर होऊन ते दिनांक 28 ऑक्टोंबर रोजी आंध्र किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन ते पश्चिम उत्तर दिशेत सरकत ते छत्तीसगड, झारखंड, बिहार या राज्यातून पूर्वोत्तर राज्याकडे जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे आंध्र प्रदेश, छत्तीसगड, बिहार तसेच पूर्वोत्तर राज्ये या दिलेल्या राज्यात दिनांक 27 ऑक्टोंबर ते 3 नोव्हेंबर दरम्यान भाग बदलत वादळी वाऱ्यासह, विजाच्या कडकडाटासह, ढगाच्या गडगडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडेल. तसेच आपल्या राज्यात याच्या प्रभावामुळे पूर्व मराठवाडा विभाग व विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अरबी समुद्रातल्या डिप्रेशनमुळे या काळात म्हणजे दिनांक 29 ऑक्टोंबर ते 1 नोव्हेंबर दरम्यान राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात, कोकणात, मुंबई व उपनगरात, डहाणू, पालघर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, अहिल्यानगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता राहील. या दिलेल्या तारखेमध्ये वातावरणातील बदलामुळे एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. तसेच मी राज्यातून प्रथम अंदाज देऊन पूर्वी सांगितलेप्रमाणे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात व नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता राहील असे सांगितले होते. त्याप्रमाणे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बनणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये बनण्याची शक्यता राहील. त्याचा प्रभाव जास्त करून दक्षिणेकडील राज्यात राहण्याची शक्यता आहे. तसेच नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कमी दाबाच्या क्षेत्राचे डिप्रेशन बनून ते चक्रीवादळासारखी परिस्थिती काही काळ निर्माण होण्याची शक्यता आहे. सदर याच्या जाण्याच्या मार्गात सतत बदल होण्याची शक्यता असल्यामुळे याबाबतची माहिती मी पुढे देईन.
तसेच आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज राज्यात रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, पुणे, धुळे, जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, अकोला तसेच अमरावती जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच यवतमाळ, बीड, सोलापूर, धाराशिव या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोल्हापूर, सांगली, नंदुरबार तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, सध्या दोन्ही समुद्रातील डिप्रेशनमुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत आहे. त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.